नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
होत असलेल्या संतोष डिझेल अँड टर्बो यांचा शुभारंभ कार्यक्रम आज होत आहे. हा ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमधले आम्ही महाराष्ट्रभर आम्ही सर्व्हिस देत आहोत, परंतु वीस वर्षाची सर्व्हिस आमची ही सर्व्हिस आपल्या छत्रपती संभाजीनगरला चांगल्या प्रकारे देण्याची आमची इच्छा होती. त्या अनुषंगाने एम I D सीची जागा मिळाल्यामुळे आम्हाला चांगली चांगली दिल्ली मुंबई इंडस्ट्री कॉरिडॉर इथं लघुउद्योग इथं होत आहे. त्या अनुषंगाने आमची ही एक मोठी संस्था इथं आपण आज ओपन करत आहोत. हा याचा उद्देश असा आहे की की आपल्या येणाऱ्या ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये एक मदत व्हावी व छत्रपती संभाजीनगरचं नाव हे जागतिक लेवलला जावं अशी आमची इच्छा आहे.
सर, याच्यापूर्वी आपण कोणता व्यवसाय होता आणि याच्या व्यवसाय सुरू करण्याचा उद्देश काय?
मी एक शेतकरी शेतकरी कुटुंबामधून आलेलो आहे. एका शेतकरी कुटुंबामध्ये व्यवसाय करताना काय अडचणी येतात हे मी बघितले होता आणि हे करत असताना, नोकरी करत असताना कुठेतरी धीरूभाई अंबानीचा एक हे होतं की तो धीरूभाई अंबानी जर पेट्रोल पंप काम करणार माणूस जर उद्योजक होऊ शकतो तर आम्ही का होऊ शकत नाही, म्हणून मला तो ध्यास घेतला. मला नोकरी करणाऱ्यांनी नोकरी देणारं व्हायचं होतं. या उद्देशाने ही संस्था चालू केली आणि छोटंसं वटवृक्ष आमचे कावले पाटील प्रेमा फॅमिली हे अंकुश कावले यांच्या साथीने व आमचे जे दीडशे लोकांची टीम आहे ही शेतकरी कुटुंबातली कमी शिकलेली मुलं आहे, परंतु त्यांच्या त्यांच्या आधाराने, त्याच्या आधारस्तंभाने ही संस्था ही पूर्ण महाराष्ट्रात आणि भारताभर प्रसिद्ध झालेली आहे. आणि आम्ही ह्या जागतिक लेवलचा हा वारसा आम्ही शंभर टक्के पुढे चालू आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या शेतकऱ्या शेतकरी कुटुंबातले किंवा गरीब घरातल्या मुलांना सर्व जाती धर्माला आपली संस्था नोकरी देईल अशी आम्ही आशा बाळगतो.
तर एक छोट्याशा रोपट्यामधून आज इथपर्यंत आले, काय संघर्ष करावा?
संघर्ष तर करावा लागतो, पण ध्यास जर असला, निश्चित जर असलं तर माणूस शंभर टक्के अचिव्हमेंट करू शकतो, त्या ध्येयापर्यंत जाऊ शकतो. परंतु तो ध्येय वेगळा पाहिजे, झपाटलेला पाहिजे, हे त्याच्या डोक्यात असलं तरी साधा सम म्हणजे एक जिवंत उदाहरण म्हणजे आमची फॅमिली शेतकरी कुटुंबातले असलेले एक जिवंत उदाहरण आम्ही समाजाला दिलं आहे. एक एकत्र कुटुंब काय आहे ते समाजाला दिलेलं आहे आणि या छोट्याशा याच्यामध्ये गावातून आलेला माणूस सुद्धा एक व्यवसाय बनू शकतो. हे आम्ही समाजाला त्यांचं एक त्यांना एक एक प्रेरणा देऊ शकतो असं म्हणू शकेल.
आता नवीन याच्यामध्ये काय काय सुविधा उपलब्ध, नवीन टेक्नॉलॉजी काय आहे?
नाही, या क्षेत्रामध्ये ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये आज आज जर आपण बघतोय की रोडवर कार येणारी आहे, येते कार, येणाऱ्या कारामध्ये उडती कारचा आपल्याला अभ्यास करावा लागणार, उडती कार आपल्याला बनावं लागणार, उडती कारचा आपल्याला सेवा द्यावा लागणार आहे. त्या पद्धतीने आमची ही ते संतोष डिझेल टर्बो जी संस्था आहे ती आम्हाला येणाऱ्या काळामध्ये त्याच्यात आम्ही पदार्पण करणार आहोत.
नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी बराच संघर्ष करावा लागतो. तर जे व्यवसाय सुरू करतात व्यवसाय सुरू करतात त्यांना तुम्ही काय संदेश देणार?
अ, मी सगळ्यांना एक संदेश देईन, तुमच्या आतमध्ये जर दडलेलं काही असेल उद्योजक बनण्याचं, नोकरी देणारं, तर शंभर टक्के एक दिवस आपण अचिव्हमेंट करू शकतो. आणि ही जी टीम आहे, शेतकरी कुटुंबातले मुलं कमी शिकलेले असून सुद्धा त्या लोकांची साथ, जसं छत्रपती शिवाजी महाराज जे आमचे आहे त्यांचा आम्ही प्रेरणा घेऊन जर त्यांचे रांगडे लोक जर पूर्ण छत्रपती स्वराज्य निर्माण करू शकतात तर ही संतोष डिझेल संस्था का मोठं होऊ शकत नाही, ही प्रेरणा आम्ही समाजाला देऊ शकतो, तरुणांना देऊ शकतो.
या व्यवसायामध्ये या व्यवसायातून आपण किती लोकांना रोजगार उपलब्ध करून
आतापर्यंत आमच्याकडे दीडशे लोक आहेत, सर्व शेतकरी कुटुंबातले, गरीब गोरगरिबाचे, सर्व जाती धर्माचे लोक आमच्याकडे.
आणि आपलं नाव?
आम संतोष डिझेल टर्बोचे आम्ही डायरेक्टर आहोत.